दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील लोकप्रिय महिला उमेदवार सौ मृणालिनी राजे पाटील यांच्या नेतृत्वाखाली घोसरवाड येथील श्री सिद्धेश्वर यांचा आशीर्वाद घेऊन मंदिर परिसरात महिलांच्या प्रचंड गर्दीत होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाच्या वातावरणात कार्यक्रम पार पडला. यावेळी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करण्यात आला. डॉक्टर संजयदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेते ॲडव्होकेट सुशांतदादा पाटील यांच्या माध्यमातून दत्तवाड जिल्हा परिषदेच्या लोकप्रिय उमेदवार सौ मृणालिनी राजे पाटील यांनी महिलांना दैनंदिन धकाधकीच्या जीवनातून मनोरंजनाकडे घेऊन जाण्यासाठी खास महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये उखाणे, जुन्या पिढीतील महिलांचे बऱ्याच वेळ चालणारे उखाणे, तर आधुनिक पद्धतीचे वैचारिक व सांस्कृतिक दर्शन घडवणारे उखाणे ही स्पर्धा चांगलीच रंगली होती. यावेळी विशेष म्हणजे कपाळावर ठेवलेलं बिस्किट खाणे हा खेळ तर खूप रंगल्यानं महिला भगिनींनी मनसोक्त आनंद लुटला. यावेळी मराठी, हिंदी गाणी, नृत्य, मनोरंजन, खेळ, विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये प्रथम क्रमांक, दुसरा क्रमांक, तृतीय क्रमांकाला तसेच सहभागी सर्वच महिलांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आली. या कार्यक्रमाचं सादरीकरण मदन पलंगे यांनी केलं. कार्यक्रमाचं उत्कृष्ट नियोजन ॲडव्होकेट सुशांतदादा पाटील, सुरेश पाटील, मयूर खोत यांनी केलं. या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांसाठी एक व्यासपीठ भगीरथ भालके यांनी उपलब्ध करून दिल्यानं महिलांनी ॲडव्होकेट सुशांतदादा पाटील आणि महिला नेत्या सौ मृणालिनी राजे पाटील यांचे आभार मानले. यावेळी भाजपा नेते डॉक्टर संजयदादा पाटील, ॲडव्होकेट सुशांत पाटील, महिला नेत्या सौ मृणालिनी पाटील, सरपंच साहेबराव साबळे, माजी सरपंच मयूर खोत, दत्तवाड ग्रामपंचायत समितीचे नेते ॲडव्होकेट सुरेश पाटील, उपसरपंच लगडसर, माजी उपसरपंच सरोजिनी चव्हाण, माधवी नाईक, हेमलता जाधव, उपसरपंच रेश्मा बिरंगे, पूजा उज्ज्वला, अंजना डवरी, वैष्णवी, सरिता, अश्विनी बिरंगे, माजी तंटामुक्त अध्यक्ष शीतल पुजारी, तंटामुक्त अध्यक्ष राजेंद्र तराळ, भाजपा कार्यकर्ते नंदू नाईक, शंकर पुजारी, प्रदीप पाटील आदी प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राणी खेमलापुरे यांनी केलं. घोसरवाड प्रतिनिधी, मराठी S news.